माझं नाव संस्कृती श्रीकांत वाघ. मी आसल्यात राहते. माझी मम्मी ही गरवारेमध्ये MIDCमध्ये वर्कर आहे आणि पप्पा शेतकरी आहेत. मला पहिल्यांदा Scholarship भेटली तेव्हा फिलिंग खूप चांगली होती की घरातले पण खूप प्राऊड फील करत होते, पोरीला Scholarship भेटली, इतके चांगले मार्क भेटले आणि आता तिच्या शिक्षणाचा थोडासा खर्च कमी होईल, आम्हाला थोडा ताण कमी होईल डोक्याला. परत त्यांचं एक असं होतं की आता Scholarship भेटली म्हटल्यानंतर तिच्या पुढच्या शिक्षणाला जे काही पण लागेल ती स्वतः खर्च करू शकते. आणि असं जेव्हा NMMSची एक्झाम होती तेव्हा कोविड पॅन्डेमिक होता, त्याच्यामध्ये अभ्यास आणि ऑनलाईन लेक्चर्स होते, ते सगळं करून मग स्वतःचा जास्त एफर्ट्स टाकायला लागले होते. त्याच्यानंतर जेव्हा एक्झामला गेलो तेव्हा भीती होती की कमी मार्क पडतील वगैरे, पण स्वतःवरती विश्वास होता, त्यामुळे चांगले मार्क पडले, Scholarship पण भेटली. त्याच्यानंतर आता पुढे मला फार्मसिस्ट व्हायचं आहे, त्याच्यासाठी आत्तापर्यंत जेवढी Scholarship भेटली तेवढी मम्मीने तशीच ठेवली आहे की पुढं तुला जर फार्मसीला ॲडमिशन घ्यायला थोडे पैसे कमी पडले तर त्या स्कॉलरशिपमधले तू यूज करू शकते. आणि पुढे शिक्षणाला वगैरे काहीही झालं तरी ही स्कॉलरशिपची जी रक्कम आहे ती यूज करता येईल त्या अर्थाने विचार करायला लागले घरातले. गावातले पण लोकं म्हणायला लागले की ठीक आहे, वडील शेतकरी आहेत वगैरे, मुलीने चांगलं केलं आहे, Scholarship भेटली, घरातल्यांना तिचा टेन्शन कमी झालं शिक्षणाचं. आणि आत्ता पण जरी गावात गेलो तरी कोण NMMSला बसला असेल ते मुलं सगळे येतात घरी, ते Guidance घेतात, म्हणतात तू कसं केला अभ्यास आम्हाला पण सांग, म्हणजे आम्हाला पण Scholarship मिळेल, आम्ही पण तसे मार्क पाडू शकू. त्यामुळे खूप मस्त वाटतं की सगळे येऊन आपल्याकडून Guidance घेत आहेत वगैरे.